नमस्कार, आज मी बनवणार आहे कुरकुरीत कांदा भजी. भजीत मी अजिबात सोडा वापरलेला नाही आहे, त्यामुळे भजी अजिबात तेलकट होत नाही, त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा. कांदा भजी बनवण्यासाठी मी इथे कांद्याचे उभे काप करून घेतले आहे. या पद्धतीने उभा कांदा चिरून घ्यायचा. त्यानंतर ह्यात 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची, 1 चमचा धने पावडर घातली आहे, चवीपुरतं मीठ घालायचं, पाव चमचा हळद घातली आहे, 1 चमचा ओवा घ्यायचा आणि ह्या पद्धतीने हातावर चोळून घालायचा, अर्धा चमचा जिरे घातले आहे. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाला पूर्ण कांद्याला चोळून घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीने मोकळा करून घ्यायचा. एक एक कळी मोकळी करून घ्यायची. ह्या पद्धतीने मी इथे कांद्याला व्यवस्थित मसाला लावून घेतला आहे. कांदा छान मोकळा झाला आहे. आता मी हे 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवते. 15 मिनिटानंतर कांद्याला छान पाणी सुटतं, वरून पाणी घालायची गरज पडत नाही. त्यानंतर मी इथे पाव वाटी तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर ह्यात बेसन पीठ घालायचं आहे. त्यात बसेल तेवढं बेसन पीठ घालायचं आहे. डाळीचं पीठ थोडं थोडं घालायचं आहे, एकदम घालायचं नाही. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण कांद्याला व्यवस्थित बेसन पीठ लागेल एवढं पीठ घालायचं आहे. कांदा पूर्ण पिठाने कोट करून घ्यायचा. ह्यात परत थोडंसं पीठ घालायला लागेल, म्हणून मी अर्धी वाटी परत पीठ घातलं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्यात मी अजिबात पाणी वापरलं नाही, जे कांद्यांना पाणी सुटलं होतं त्यातच मी पीठ घातलं आहे. त्यानंतर ह्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि भजीचं पीठ तयार आहे. मी इथे भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. हे गरम तेल 2 चमचे पिठात घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ह्या पद्धतीने एक एक भजी तेलात सोडायची. भजी मोकळी मोकळी सोडायची आहे. कांदा मोकळाच ठेवायचा आहे, एकदम गोळा करून टाकायचा नाही.
ह्या पद्धतीने मी इथे सगळे भजी तेलात सोडून घेतले आहेत. त्यानंतर भजीची एक बाजू व्यवस्थित तळून होते तोपर्यंत पलटवायचे नाहीत. 5 मिनिटांनंतर भजी पलटवून घ्यायची, दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित तळून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप मोठी करायची नाही, नाहीतर भजी आतून कच्ची राहतील आणि मऊ पडतील. भजी छान गोल्डन ब्राऊन होतात तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि भजी छान तळून झाली आहेत. आता मी हे काढून घेते. ह्या पद्धतीने भजी केली तर छान कुरकुरीत होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.